श्री गणेश जयंतीनिमित्त शहरात सर्वत्रच विविध धार्मिक विधी तसंच पाळणा सोहळा आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. याच पार्श्वभूमीवर गुलमोहर सोसायटी वसंत विहार इथं श्री गणेश मंदिरात आकर्षक मंडप, फुलांनी आणि फुग्यांची विशेष सजावट करण्यात आली होती. रांगोळ्याच्या पायघड्या देखील अंथरण्यात आलेल्या होत्या. सकाळच्या सत्रात अशोक चंदन आणि सुविद्य पत्नी विद्या अशोक चंदन या दाम्पत्याच्या हस्ते होम हवन सोहळा पार पडला. यानंतर दुपारच्या सत्रात पाळणा, महाआरती आणि भक्त भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी गणेश भक्तांनी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गजानन महाराज की जयचा एकच जयघोष केला. यावेळी उमाकांत शिंदे, नवनाथ जाधव, संताजी माने, अशोक चंदन, सतीश कुमार शेंडगे, औदुंबर गायकवाड, गणेश गंगणे, बाळासाहेब एकाड, सी पी माने, राजू बिराजदार, रवींद्र कारंजे, अमोल लहांडे, लक्ष्मण मोरे, नारायण पुजारी, सतीश पतंगे, शोभा शिंदे, किरण चंडक, सुरेखा गंगणे, भावना शेट्टी, विद्या चंदन, शिवकन्या चेळकर, पुष्पा जाधव, शकुंतला जाधव, हर्षद जाधव, आरती लहांडे, निर्मला कस्तुरे, सुनीता पाटील, शारदा बंडगर, सुनीता फंड, अपर्णा यादव पाटील, शीतल जोशी, शिवकन्या शेळकर, पुष्पा जाधव, सुनीता पाटील, आरती लांडे, सुरेखा लांडे, निर्मला कस्तुरे यांच्यासह भाविकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
गोरी गोरी काया, बाळरूप हे देवाचे भुलवी ते लोचना. पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा, हो हलके हलके जोजवा जोजवा जोजवा. कुर्र करा कानात हळूच गीता ग, बारशाचा सोहळा घुगऱ्या वाटा ग. आज बाई इंद्राचा दरबार ठेंगणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हो हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हो जोजवा जोजवा.
कुंतीचे पांडव गंधारीचे कौरव, कुंतीचे पांडव गंधारीचे कौरव, अनुसयाचे दत्तात्री जो बाळा जुजुरे. पार्वती गजानन जुबाळा जुजू रे, पार्वतीचे गजानन जुबाळा जुजू लाओ खेळत गोकुळ रानाले आनंदा घरी पाळणा आले आनंदा घरी पाळणा. कौतुक करी त्या गोकुळच्या नारी, कौतुक करी त्या गोकुळच्या नारी, येई गेलो कानाले आनंदा घरी पाळणा, आले आनंदा घरी पाळणा. दादा येत नाही लक्ष.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, भालचंद्र
गजानना गजानना श्री गणेश श्री गणेश कुर्र गजानन श्री गणेश कुर्र असा वक्रतुंड वक्रतुंड विघ्नहर्ता विघ्नहर्ता कुर्र मोरया मोरया कुर्र कुर्र श्री गणेश कुर्र अथर्व अथर्व कुर्र.
आज आज गणेश जयंतीनिमित्त गुलमोहर सोसायटीमध्ये पाळण्याचा कार्यक्रम उत्साहात पार पडला आहे. सर्व गणेश भक्तांनी हजेरी लावलेली आहे. यासाठी मी गुलमोहरां गुलमोहर परिवाराचे खूप खूप आभारी आहे.
Okay done. मी अपर्णा यादव. अ, यंदाही अ, सालाबादप्रमाणे गणेश गणेश उत्सव साजरा होतो आहे, गणेश जयंती उत्सव साजरा होतो आहे आमच्या गुलमोहर सोसायटीमध्ये आणि तोही नेहमीप्रमाणेच खूप उत्साहात साजरा झाला आहे. इकडचं भजनी मंडळ, महिला मंडळ आणि पुरुष मंडळी फार व्यवस्थित अ, सहभागी झालेले आहेत. त्यांचे सगळ्यांचे आभार आणि गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
Like, subscribe, click on the bell.